मम्मा, आजचा टिफिन खूप मस्त होता आणि माझ्या सगळ्या फ्रेंड्सला आवडलं. मला अजून एक देणार असेल तर?
हो, लगेच बनवून देते.
रोज मुलांच्या आवडीनिवडी जपत असताना त्यांना रोज टिफिनला काय द्यायचं हा बहुतेक जणींना पडलेला प्रश्न असतो. तर चला आपण बघूया आज बीट आणि गाजरचा चिला. ह्याला कुणी चिला बोलतं, कुणी धिरडं बोलतं, कुणी पोळा बोलतं. तर त्यासाठी आपण इथे एक घेतले एक गाजर, एक बीट, एक बटाटा, कांदा, भरपूर अशी कोथिंबीर, बेसन, तांदळाचं पीठ, ओवा, हिंग आणि आपले घरगुती मसाले. तर सुरुवातीला आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे आणि त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे, पिळून घ्यायचा आहे तो. त्याच्यानंतर गाजर आणि बीट हे पण किसून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला कांदा आणि कोथिंबीर सुद्धा एकदम बारीक मस्त चॉप करून घ्यायची आहे. आता या सर्व किसलेल्या भाज्या आपल्याला एका बाउलमध्ये घ्यायच्या आहेत. आता इथं आपल्याला आपल्या घरगुती मसाले टाकायचे आहेत. त्यामध्ये मी दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे, त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, पाव चमचा हिंग टाकलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला जेवढं आपण आपलं भाज्यांचं प्रमाण आहे त्याच्यानुसार आपल्याला बेसन घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी बेसन टाकलेलं आहे आणि आपला चिला एकदम कुरकुरीतपणा येण्या येण्यासाठी दोन ते तीन चमचे मी इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्या आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता हे सगळं मिक्स करण्यासाठी मला इथे बाउल छोटा पडतोय म्हणून मी इथे भांडं चेंज करते. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यात आपल्याला गरजेनुसार थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. आता हे परत सगळं हलवून घेते आणि आता बीटामुळे बघा किती सुंदर कलर आला याचा. थोडं अजून लागलं तर ह्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता, जेणेकरून आपल्याला धिरडं व्यवस्थित थापता येईल तव्यावर. चला आता आपण इथे तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून, तेल गरम झालं की आपलं जे बॅटर आहे ते त्याच्यामध्ये टाकून पसरवून घेऊया. तर आता इथे आपल्याला जर चिला जाड पाहिजे असेल तर आपण जाड पसरवून घ्यायचं आहे आणि जर आपल्याला कडक चिला पाहिजे असेल तर आपण मिश्रण पातळ पसरवून घ्यायचं आहे. तर माझ्या मुलांच्या आवडीनुसार मी इथे थोडासा मध्यम असा जाडच थापत आहे. तर असं पूर्ण तव्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि त्याला एक मिनिटभर एकाच बाजूने असा शिजू द्यायचा आहे. मुलांना जास्त तेलामध्ये तळलेले पदार्थ खायला देण्यापेक्षा मला तर हा एक एकदम हेल्दी पर्याय वाटतो. तर इथे बघा आपला आता एका बाजूने भाजून झाले का बघूया आपण. हो, झालेलं आहे. तर आता मी ह्याला पलटी मारून घेते.
मी आपल्या चॅनलवर आपल्या सर्वांसाठी चिलाचे नवनवीन प्रकार घेऊन येत आहे, तर येणाऱ्या चिला सिरीजला सर्वांनी नक्की फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजना नक्की लाईक करा. तर आता इथे आपला चिला भाजून होत आहे. ह्याला चांगलं दोन्ही बाजूनी अलटून पलटून भाजायचं आहे. इथे आपला चिला तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सर्व करूया. इथे आपला मऊ लुसलुशीत असा चिला मुलांना खाण्यासाठी तयार आहे. तर येणाऱ्या सर्व रेसिपीज नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुमच्या मुलांना खूप आवडतील. मानस.
Thank you. वा, मजा आ गया.